गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. कसलं भारी ऊन पडलंय आणि एवढं छान वाटायला लागलंय. एवढं छान ऊन ह्या पंधरा दिवसात पहिल्यांदा पाहिलं आणि व्हिडिओला सुरुवात केली. आणि तुम्हाला दाखवलं ना, मस्त ऊन पडलेलं आहे. आणि पावसाळा तर मला अजिबात आवडत नाही, एवढी चिकचिक असती सगळीकडे, चिकचिक घाण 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 दिसते, त्याच्यामुळे मला पावसाळा आवडत नाही. आणि आज मस्त ऊन पडलेलं असल्यामुळं मी व्हिडिओची सुरुवात मी तुम्हाला ऊन दाखवून केलेली आहे, कारण मला पण भारी वाटायला लागलं होतं आज बाहेर पाहिल्यानंतर. आणि झाडावरती आमच्या शेजारी एवढे फुलं आलेली इथं, ते पण मी तुम्हाला खिडकीमधून शेअर करणार आहे, कारण किचनमध्ये ज्यावेळेस मी स्वयंपाक करत असते तर त्यावेळेला ते फुलं दिसत नाही, एवढं भारी वाटतंय. गोष्टी बघितल्या की अजिबात कामाचा थकवा येत नाही. चला आता आत्ताशी कुठं आपली सकाळ झालेली आणि आत्ताशी कुठं कामाला सुरुवात झालेली, आणखीन भरपूर सारी कामं आहेत. झाडझूड झाली आणि आंघोळ झाली, मग काय आता स्वयंपाकाला सुरुवात. कारण आपल्या सगळ्यांचं एकच असतं की पहिल्यांदा उठल्या उठल्या झाडझूड करणं, आंघोळ करणं आणि नंतर लागणं स्वयंपाकासाठी. आणि मस्त अशी मेथीची भाजी केलेली आहे, पण आज मोकळी भाजी न करता रस्सा भाजी ठेवली. आणि दीदीला आज रस्सा भाजीच आहे, कारण तिनं टिफिन बदलला आणि आता ती रस्सा भाजी नेऊ शकते, म्हणून म्हणलं चला आता सगळ्यांसाठी रस्सा भाजीच करून घ्या. त्याचबरोबर आता पोळपाट मांडून घेतला, पीठ घेतलं आणि सुरू केली आता पोळ्याची तयारी. स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट. ओम जय जगदीश हरे. छानशी पूजा आता करून झाली आणि पूजा झाली की कसं मन प्रसन्न होतंय. सगळं घरातलं काम आवरून झालेलं आहे आणि सकाळची जवळपास आता अकरा वाजलेले इथं. आणि असा जर वट्टा एकदम क्लीन दिसला की खरंच दिवसभराचा भार कमी झाल्यासारखं वाटतंय. काय माहिती, नंतर संध्याकाळी तर स्वयंपाक करायचंच असते आपल्याला, तरी पण सगळं काम आवरलं आणि वट्टा एकदा स्वच्छ केला, भांडे बिंडे झाले की एवढं छान वाटतंय. धुणं भिजवलंय, आता धुणं भिजायला आपल्याला अर्धा तास तरी लागणार आहे. तोपर्यंत चला आता मोबाईल बघत बसायचं.
धुणं भिजवणं झाले, आता मोबाईल घेऊन बसायचं म्हणलं. आणि आज कशाचा आनंद व्हायला लागला काही कळेना गेले मला तर, कारण आज काही घडलंही नाही किंवा घडणारही नाही वेगळं काही, की काहीतरी आपल्याला माहीत असते की आपल्याबरोबर छान काहीतरी होणार आहे आज, मग आपल्याला मनातूनच आनंद असते. पण आज असं काही नाही ठराविक की ज्याचा मला आनंद सकाळपासून व्हायला लागला आहे, पण माहीत नाही की आज खरंच एवढं छान वाटायला लागले, एवढं प्रसन्न वाटायले आणि भारी वाटायला लागले की म्हणजे असं मनातूनच एक आनंद असते आपला. कधी कधी आपल्याला कसं मनातूनच आनंद होतोय की आपल्याला लईच मस्त वाटत असते आणि काही नाही विशेष तर काहीच नसते झालेलं, तरी पण असं छान छान वाटत असते मनामध्ये. तसं आज माझ्याबरोबर चालले. आणि आज दिवसभराचे उघड ठराविक आपले काम आहेत तरी पण ना ते एकदम छान वाटायले, असं मनापासून करावेसे वाटायला लागले तर, आणि वेगळंच असं मनामध्ये एक आनंद असा असल्यासारखा, जसं आपल्याला एखादा सण जवळ आला की आपल्याला वाटत असते की म्हणजे मनातून आनंद वाटत असते एखादा सण हे जवळ असला किंवा कुणाचं लग्न जर जवळचं असेल आणि एक दोन दिवसावर लग्न असेल तर आपल्याला जे आनंद होते ते आज आनंद व्हायला लागला आहे. आणि बघू आता एवढा आनंद मनातून व्हायला म्हणजे विशेष काहीतरी घडणार असणार असं मला तर वाटायले, कारण आपण पॉझिटिव्ह विचार करायचा की आपल्याबरोबर काहीतरी आणखी छान छान घडणार असेल तेव्हाच आपल्याला खरं मन आपलं एक सिक्स सेन्समध्ये तसं काहीतरी असणार आहे. त्याच्यामुळे कधी सकाळपासून आनंद व्हायला लागलेला असणार आहे. आणि जर असं काही झालं तर मी तुमच्याबरोबर आज दिवसभरामध्ये जे काय असेल ते नक्की शेअर करते. आणि चला धुणं भिजायला आणखीन अर्धा पाऊण तास लागणार आहे, तोपर्यंत मस्त क्वार्टर पडायचं आणि मोबाईल बघत बसायचं निवांत, किंवा मग मस्त गाणे ऐकत बसणार आहे आणि नंतर मग धुणं धुवून घेते. अर्धा पाऊण तास जवळपास मोबाईल बघून झालेला आहे. आता झाली वेळ आपली धुणं धुण्याची, कारण धुणं आपलं वाट बघायला लागले. चला आता धुणं धुवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आमच्या इथं धुण्याची सोय एकदम छान आहे, अजिबात उन्हात जाऊन धुणं धुवायची गरज नाही. सेपरेट मशीन ठेवण्यासाठी त्यांनी एक कॉर्नर ठेवलेला आहे, पण मशीन ठेवण्याऐवजी आता आमच्याकडे तर इथं मशीन आहे, त्याच्यामुळं दगड ठेवलेला आहे मी धुणं धुण्यासाठी. आणि दगडावर एवढं छान धुणं निघतंय आणि सावलीत बसून किती धुणं धुतलं तर अजिबात काही वाटत नाही. आणि वाकून धुणं धुण्याचा तर मला एवढा कंटाळा आहे, कारण कंबर दुखती वाकून धुणं धुताना, पण बसून आपण किती धुणं धुऊ शकतो.
पार्सलमध्ये माझं तर काही नाही, पण ह्यांच्यासाठी खास आहे ते. आणि ह्यांचं चाललं आहे दोन दिवसापासून. आणि इथं पण बरेच शॉप त्यांनी पाहिले तर आणि बरेच शॉपमध्ये जाऊन बघितलं, पण त्यांना जसं पाहिजे तसं भेटलेलं नव्हतं. मग सोनू म्हणला की ऑनलाईन मागू पप्पा आपण. आणि दोन तीन दिवस झालं ऑनलाईन मागवलेलं आहे. ते पार्सल आता आलं आहे आणि वरती आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की काय आलं आहे ते. आणि प्रत्येकाला आपल्या पार्सलची किती वाट असते, कारण सकाळी पण यांनी म्हणले की कधी येणार आहे बघ बरं, कुठपर्यंत आलं आहे. काही वयाचा टप्पा असू द्या, पण आपण आपल्या कामामध्ये इन्व्हॉल्व असलं पाहिजे, त्याच्यामध्ये आनंदी असलं पाहिजे. आणि आपले जे मनामध्ये इच्छा आहेत, जे काही स्वप्न आपले आहेत ते आपण पूर्ण करता आपल्याला आले पाहिजेत. नाहीतर रोजचा दिवस आलाय तसा चाललाय, त्याचा काही उपयोग नाही.
आले शूज आलं.
आला का बाळा खुश?
मला काय खुश पप्पा माझा काय संबंध?
अरे पप्पा खुश, तू खुश, तुमच्या दोघांसाठीच आहे ना हे?
हो बघ का ओपन लगेच आले असले चांगले बी.
बघ ना बघ. माणसांची आवडती वस्तू आहे, आपल्याला एवढं काही विशेष वाटत नाही याच्यामध्ये, पण काय आवडतं की माणसांना एवढे. किती हजारचे आहेत बाळा हे?
हे साडेतीन गेले.
साडेतीन हजार. बघा हे
मॅसिक्स आहेत ना, चांगले आहेत.
अगोदरचे माणसं म्हणायचे खेटरासाठी एवढे पैसे का, पण <laughs> अरे अरे पण पहिल्यांदा खेटरच म्हणायचे ह्याला, शूज असू दे नाहीतर चप्पल असू दे, आणि तीन तीन साडेतीन हजार असते त्याला.
काही खेटर म्हणू नको, एवढे चांगले शूज आहेत हा. मस्त आहे, हलके
बघा दिसायला पण खूप सुंदर दिसायला लागले खरंच.
रनिंगसाठी चांगलं आहे.
ह्याने आता खुश होतील.
हो चांगले कम्फर्टेबल आहे.
तर नाही नाही खरंच छान आहेत बाळा. आणि ह्यांना जायचं आहे. आणि हे हे कशासाठी मागवले तर मी तुम्हाला आता दोन दिवसांनी सांगणार आहे. हे तयारी कशासाठी चालू आहे. करा पॅक.
बॉक्स थोडा चांगला दिला असता चांगलं झालं असतं.
नाही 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 बॉक्स नीट पॅक कर, म्हणजे पप्पासमोर त्यांना ओपन करायला आनंद वाटेल आणखीन.
हो.
जवळपास सव्वा पाच वाजले, वरचे कपडे घेऊन आले. आता घडी घालून नीट ठेवेपर्यंत करेपर्यंत बाकीचे एक दोन कामं करेपर्यंत साडेपाच वाजते. आणि साडेपाचला येते दिदी. आणि दिदी आल्यानंतर मग चहा करून घेणार आहे, कारण आता झोपेतनं उठल्या आताच खरं तर चहा प्या वाटायला लागला. तर सव्वा पाच वाजले, म्हटलं पंधरा मिनिटासाठी कशाला परत डबल डबल चहा करा, त्यासाठी एकदा दिदी आल्यानंतरच आता करून घेणार आहे. आणि मग सगळे मिळून चहा घेता येते. आणि आपल्या स्कूटीचा आवाज यायला लागला, दिदी आली असणार आहे. चला आता ठेवते पटपट आणि चहा पण करून घेते लगेच. असले का
आली? कधी आली?
मला का दिसले नाही. आणि आता चहा करतो आणि सगळेजण चहा पितो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज माझ्यावरती प्रेम राहू द्या. बाय.